तर बघा दोन भाऊ मग ते सख्खे असोत की चुलत त्यांच्यात कसलाही वाद असो तंटा असो यावर बोलताना बहुधा असंच बोललं जातं की तो त्या दोघा भावांचा आपापसातला आप विषय आहे तो त्यांचा त्यांनी त्यांच्या पद्धतीने सोडवावा नेमका हाच डायलॉग मागच्या काही दिवसांपासून जी चर्चा सुरू आहे ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणावर त्याबद्दल हा डायलॉग पुन्हा पुन्हा वापरला जातोय जो तो हाच डायलॉग मारताना दिसतोय या दोन भावांकडे एकमेकांचे फोन नंबर आहेत ते एकमेकांना फोन करतील आणि ठरवतील मनसेचे युवा नेते अमित ठाकरे हेच बोलले माझी भूमिका एवढंच मला वाटतं त्या दोन भावांनी बोललं पाहिजे आम्ही खाली बोलून काही फरक पडणार नाही मला वाटतं त्यांची इच्छा असेल तर त्यांनी फोन करावा हे मीडिया समोर बोलून किंवा वर्तमानपत्रात बोलून काही अशा युत्या होत नाही मला वाटतं त्यांच्याकडे एकमेकांचे नंबर आहेत ते बोलू शकतात जे बोलत सकाळी उठून ते कोळाला फसवतात ते दोन भाऊ आहेत ते बोलतील ते काही दिवसांपूर्वी संजय राऊत बोलत होते ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर आपण कशाला बोलायचं असं ठरवलेलं असताना आज या विषयावर का बोलावं लागते तर त्याला कारणीभूत आहेत डोळ्यावर पट्टी बांधलेले अंधभक्तीने ठार वेडे झालेले कार्यकर्ते मग ते कुठल्याही राजकीय पक्षाचे का असेन अनेकांना वाटतं आम्ही आम्ही नाही मी रात्र मी माझ्यापुरतच थास बोलतो आज कारण आम्हाला म्हणजे आम्ही म्हटलं की मी सुशील भाऊ अशा तीन युट्यूबर्सनं एका समूहात मोजलं जातं हे लोक म्हणजे भारतीय जनता पक्षाचे पेडपत्रकार चाटूकार पेरोलवरचे युट्यूबर्स वगैरे वगैरे पण मी आज त्या समूहातलाच एक म्हणून नाही तर स्वतंत्र युट्युबर म्हणून माझं मत मांडतोय हे माझं मत आहे समजलं तर उत्तम कारण भाजपच्या अनुयायांना जे लोक अंधभक्त म्हणतात ते जेव्हा त्यांच्या नेत्याच्या अखंड प्रेमात बुडून जी चाटुगिरी करत असतात त्यालाही अंधभक्तीच म्हणतात हे लक्षात घ्या काही लोक मनसे आणि उभाटा सेना यांच्या एकत्रीकरणावर टीका करताना दिसतात मनसे म्हणजे शून्य आणि उबाटा म्हणजे शून्य अशी बेरीज वजाबाकी करून दाखवतात अर्थात या अशा मानहानिकारक तुलनेनं त्या त्या संघटनांच्या कार्यकर्त्यांना राग येणं स्वाभाविकच आहे जा। पण ज्यांनी अशा पद्धतीनं टीका केली आहे त्या मागचं लॉजिकही समजून घेणं ज्यांना आवश्यक वाटत नसतं ते अंधच असतात कारण त्यांना समोर दिसतंय त्यावर विश्वास ठेवायचा नसतो तर काही लोकांचं आपल्या नेत्यावर प्रचंड प्रेम असतं त्या नेत्याबद्दल कधी कोणी काहीही बोललं तर यांना प्रचंड राग येतो माझं म्हणाल तर मी जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचा स्टुडंट असल्यापासून राज ठाकरे या युवा नेत्याला बघत आलेलो आहे त्यांच्या व्यक्तिमत्वातला करिश्मा जो माननीय बाळासाहेबांची आठवण करून देत आलाय मला त्या करिश्मेवर आजही मराठी माणूस म्हणून माझं प्रेम आहे मी नाकारत नाही त्यांच्या कलासक्त स्वभावानुसार आणि सौंदर्यदृष्टीने साकारलेल्या प्रत्येक इव्हेंटचा सा मी चाहताय मुद्दाम म्हणतो इव्हेंट मराठी भाषेसाठी किती कडवट असायला पाहिजे यापेक्षा किती अभ्यासोनी मराठीचा कैवार घ्यायला हवा याचं उत्तम उदाहरण म्हणजे राज ठाकरे पण त्या पलीकडे जेव्हा एक राजकीय नेता म्हणून त्यांच्याकडे आशेनं पाहिलं जातं तेव्हा बऱ्याचदा जा त्यांना न मिळालेलं यशामुळे वाईट वाटतं पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे दोन हजार नऊ दोन हजार बारा अशा निवडणुकांमध्ये बऱ्यापैकी यश राज ठाकरेंच्या पार्टीला मिळालं होतं ते पुढे त्यांना का टिकवता आलं नाही यावर एक चाहता म्हणून काहीही बोलायचं नाही हा दंडक आहे काही बोलायचं नाही बोललं तर दंडुका चालवलं जाणार म्हणजे कसं आहे मला आवडणारा माणूस राजकारणी म्हणून अपयशी ठरला तर त्या अपयशाची कारण मीमांसा नाही करायची प्रेम करता ना मग गप्प बसा या गप्प बसण्यालाच अंधभक्ती म्हणतात एक पत्रकार किंवा आता एक युट्यूबर म्हणून आजवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाच्या प्रत्येक निर्णयाची पाठराखण किंवा राज ठाकरेंच्या धोरणाची विशेषतः परप्रांतीयांच्या विरोधातल्या भूमिकेला लावून धरण्याची माझी लाईन होती आहे हिंदुत्व हा हिंदु हिंदु तर आपल्या जगण्याचा श्वास आहे ध्यास आहे पण जेव्हा हिंदुत्व म्हणजे भाजप आणि मुंबईत ठासून भरत चाललेले परप्रांतीय हे निव्वळ हिंदू आहेत म्हणून त्यांना पोसा त्यांना जोपासा कारण ते भाजपची वोट बँक आहेत या गोष्टींना मी कधीच पाठीशी घातलेलं नाही एकटा तर एकटा कुठेही मग ती रात्री शेवटची विरार लोकल असो किंवा लोणावळ्याच्या हायवेवर भैयांना नडणारा मीच होतो पण आता काय झालंय राजकीय फायद्यासाठी होऊ घातलेल्या ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणावर आपण प्रांजळपणे जरी मत व्यक्त केलं तरी काही मंद कार्यकर्त्यांना राग येतो त्याचा गरज सर्व वैद्य मुरवा असा सगळा प्रकार आहे मनसेच काय भाजपा शिवसेना सगळ्याच राजकीय पक्षातले चाटे हे सारख्याच मनोवृत्तीचे आहेत शंभरदा त्यांना चांगलं म्हणा आणि एकदा त्यांच्या मनाविरुद्ध भाष्य करा ते बैमान होतात लगेच लगेच उलटे फिरतात आता हिंदुत्व हे आपल्या विचारांचं मर्म आहे ती चौकट सोडून मी जात नाही कधी त्या चौकटीत अनाहूतपणे काही राजकीय पक्षांच्या विचारधारा जुळल्या त्यात माझा काय दोष जे भाजपच्या बाजूने बोलता असा जो आरोप होतो ना हिंदुत्व हा मर्म तर शिवसेनेचाही आहे मनसेचाही आहे मग मी त्यांच्या बाजूने बोलत नाही देशासाठी हिंदुत्वासाठी मोदींनी जे जे चांगलं केलं त्याला चांगलंच म्हटलंय मी जे जे नाही पटलं त्यावर रोष व्यक्त केलाय फडणवीसांच्या अनेक या निर्णयांवर मी सडकून टीका करत असतो सोडलेली नाही आहे त्यामुळे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचा आणि आय टी सेलचा मी नावडता युट्यूबर आहे बाकीचे असतील आवडते जवळचे पण मी तरी नाही मला माहीत आहे भले मी मूळचा संघ स्वयंसेवक का असे ना यांच्यावर त्याचा काय परिणाम त्याचा काय फरक पडत नाही माझ्यावर माननीय बाळासाहेबांचे झणझणीत संस्कार आहेत त्यामुळे मी या वरणबाद साजूक तूप नाही अस्पृश्यच आहे तेच बाळासाहेबांचे विचार काँग्रेसच्या दावणीला बांधले म्हणून उभाटांना सतत धारेवर धरत आल्यानं आणि महाविकास आघाडीच्या सरकारला सळोखी पोळो करून सोडल्यानं बंगल्यावरच्या इमानी सैनिकांनाही माझा त्रास होतोय बाळासाहेब मला आदर्शवत होते दैवता समान होते यांना त्याच्याशी काय देणं घेणं आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्यावर काही ठराविक युट्यूबर्स टोचून टोचून आहेत त्यात परवाचा अमित शहाचा व्हिडिओ म्हणजे राज यांनी भेट नाकारल्याचा खरं तर ती अफवा होती त्यावर मी व्हिडिओ केला तर लागलीच काही शेमडी पोरं लागली, लागली कोकलायला कारण आजकाल कोणी उठतो आणि समोर मोबाईल लावून युट्यूबर बनतो उभ्या आयुष्यात एखादी बातमी न लिहिलेले गल्ली छाप स्वतःला सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर समजायला लागतात ठाकरे बंधू एकत्र येणार मनसे उभाटा युती होणार हो द्या हो द्या कुणी अडवलंय मराठी माणसांच्या भल्यासाठी यांना आता एकत्र यायचंय की महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर आहेत हे जग जाहीर आहे राज ठाकरेंबद्दल निश्चित सॉफ्ट कॉर्नर आहे तो वरचेवर उघड होतच आलेला आहे पण राजकारण कोणत्या दिशेने चाललंय हे समजून उमजून त्यावर बोलायचं नाही असं तर होणार नाही मान्य की काही सो कॉल्ड राईट विंगर्स आहेत ज्यांना राजसाहेबांचं ते तो व्हिडिओवालं प्रकरण चांगलंच झोमलेलं आहे आता फडणवीस बावनकुळे गिरीश महाजन दादा नितीन गडकरी असे भाजपचे मोठे मोठे नेते राज ठाकरेंच्या घरी जाऊन चहापाणी करून येतात आणि असं असतानाही यांना तळागाळ्यातल्यांना राज ठाकरे अस्पृश्य वाटतात त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला की ते गोड नंतर त्यांनी टीका केली की ते वाईट मग ते दर्शोडवृत्तीचे आहेत टोलच्या आंदोलनापासून मशिदीवरच्या भोंग्यांपर्यंत सगळ्यांना आठवतं टिचून राज ठाकरेंवर टीका केली जाते मनसेच्या स्वयंघोषित आय टी सेलवाल्यांनी या लोकांना जरूर ठोकावं मुद्द्याला मुद्देसूद उत्तरं द्यावीत पण शेमड्या पोरांनी उगाच प्रस्थितीसाठी आमच्यासारख्यांची खोड काढू नये कारण आम्ही सोलायला लागलो तर प्रचंड डीप जाऊन खोलतो सोलतो माफ करा तुमच्याबद्दल अजूनही सॉफ्ट कॉर्नर आहे महाराष्ट्र सुतासारखा सरळ झालेला मलाही पाहायचा आहे त्यासाठी राज ठाकरे नावाचा एक कलाकार अभ्यासू आणि चिकित्सक नेता जो आहे त्याच्या हातात एकदा तरी सत्तापदं यायला हवीत या मताचा मी आहे हे जे काय आहे ना ते राज्याच्या भल्यासाठी भल्याचं जे आहे ते ते मी बोलतो आहे पण ट्रोलर्स हो तुमचे इंटरेस्ट मात्र वेगळे आहेत मला माहिती आहेत ते मी काय महाराष्ट्रातली जनता देखील ओळखू नये त्यामुळे उगाच वाट्याला जाऊ नका ठाकरे बंधूंना एकत्र यायचंच असेल तर ते त्यांच्याकडे एकमेकांचे नंबर्स आहेत त्यांचं ते ठरवतील आपल्याला त्यात पडायची गरज नाही हे मलाही चांगलंच ठाऊक आहे जे तुमच्या पक्षाची संघटनेची बदनामी करत असतील त्यांना नक्कीच जोडा पण उगाच कुणाच्याही फाटक्यात पाय घालायला जाऊ नका <tinyan electronic music plays>